कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणूक 2026
ही केवळ एक निवडणूक नाही, ही आहे आपल्या प्रभागाच्या भविष्यासाठीची निर्णायक वेळ. शिवसेना, भाजपा, RPI, Athawale गट, PRP, Republican सेना, लहुजी सेना या सर्वांची भक्कम महायुती. एकजुटीनं पुढे जाणारा प्रभाग क्रमांक 1. प्रभाग क्रमांक 1 मधून जनतेच्या सेवेसाठी उभे असलेले, कामातून ओळख निर्माण करणारे महायुतीचे विश्वासार्ह उमेदवार वरुण सदाशिव पाटील, सुप्रिया प्रभुनाथ भोईर, शालिनी सुनील वायले, जयवंत बाळाराम भोईर हे असे उमेदवार आहेत जे फक्त आश्वासन देत नाही, तर प्रत्यक्ष कामावर विश्वास ठेवतात. जनतेसोबत चालणारे, जनतेसाठी उभे राहणारे. स्वच्छता, सुरक्षा, पाणी पुरवठा, रस्ते, वीज आणि सर्वांगीण विकासासाठी ठोस नियोजन आणि प्रामाणिक प्रयत्न. या निवडणुकीत धनुष्यबाण आणि कमळ या निवडणूक चिन्हासमोरील बटन दाबून संपूर्ण पॅनलला भरघोस मतांनी विजयी करा. एकजूट, विश्वास आणि विकासासाठी महायुतीलाच साथ द्या. आपलं मत, आपल्या प्रभागाचं उज्ज्वल भविष्य.